Melghat क्षेत्र हे अतिदुर्गम आणि मागास क्षेत्रामध्ये मोडते. परिणामी शासन प्रशासन स्तरावर विविध विभागांमार्फत विविध प्रकारच्या योजना व उपक्रम राबवून Melghat या क्षेत्राचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र काही विभागातील बेजबाबदार आणि भ्रष्ट प्रणालीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे मेळघाटात आजसुद्धा बहुतांश भागामध्ये विकास हा खुंटलेला दिसून येत आहे. जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाद्वारे शासनाच्या निधीची उधळपट्टी केली जात असून याबाबतचे जिवंत उदाहरण Dharni तालुक्यातील जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने Dharni तालुक्यातील बुलुमगव्हाण या गावात दिले आहे. बुलुमगव्हाण या गावामध्ये शासनाचे तब्बल 52 लक्ष रुपयांचा निधी पाणी पुरवठा योजना साकारण्याकरिता मंजूर करण्यात आला होता, ज्यामध्ये संबंधित जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने संबंधित कंत्राटदाराशी संगनमत करून मोठा गैरप्रकार केल्याची ग्वाही स्थानिक नागरिकांनी दिली आहे.
हमारे गांव में टाकी बनाया, एक टाकी नया बनाया और नया टाकी बनाया और नया बंद है, उसके बाद में पुराना चालू है। और जो पुराना कुआं में जैसा पुराना लाइन बना दिया और जैसा पुराना पाइप में कनेक्शन किया, नया कनेक्शन नहीं हुआ। और जो अपना कुआं का काम चालू था तो वो बाकी वाला राव साहब ने ऐसा बताया कि भाई तुम साइन मारो और इसका बाद में हम करवा के दे देंगे, लेकिन अभी तक उसने किया नहीं।
रिपेयरिंग किया ना?
हाँ, बुलाया लेकिन नहीं आया सर।
पुराने को रिपेयरिंग किया?
पुराने को रिपेयरिंग करके दे दिया हमको, पर वो पुराने को रिपेयरिंग किया है लेकिन वो भी सही ढंग से नहीं चला रहा और पानी हमको बरोबर नहीं मिल रहा सर।
कुआं किसका था वो?
बलिराम बापजी कासदेकर।
अच्छा है बुरा है क्या, गंदा भी है तो पीना ही पड़ता, पानी नहीं मिलता तो क्या करेगा।
पहले खुदा होते कि नहीं तो उसको अटक कर दिया.
अच्छा, ये ने पुराने को?
हाँ, पुराने को.
नया कुआं खोदा गया?
नया कुआं ये नाले का था, उसमें पानी नहीं निकला था, पत्थर निकल गया एकदम कड़क.
फिर तो फिर
इसके बाद में उसमें अटक कर दिया.
पुराना कुआं किसका था वो?
और बलिराम बापजी का.
किसान का?
हाँ.
किसान है वो?
हाँ, किसान.
उसके कुएं में फिर क्या डबल से बना?
सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गावामध्ये एका शेतकऱ्याच्या जुन्या विहिरीलाच नवीन पाणी पुरवठा विहीर दर्शवून फक्त एक नवीन टाकीचे बांधकाम करून तब्बल 52 लक्ष रुपयांच्या निधीची उधळपट्टी करण्यात आलेली आहे. बुलुमगव्हाण गावातील नागरिक शासनाने पाणी पुरवठा योजनेकरिता लाखो रुपये खर्च केल्यानंतरही पावसाळ्यामध्ये सुद्धा पिण्याच्या पाण्याकरिता संघर्ष करीत असल्याचे चित्र स्पष्ट दिसून येत आहे. बुलुमगव्हाण या गावामध्ये पाणी पुरवठा योजनेमध्ये झालेल्या गैरप्रकाराचा लेखाजोखा जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी दोषी आढळणाऱ्या अधिकारी, कर्मचारी तसेच कंत्राटदार कंपनीवर कायदेशीर कार्यवाही करण्याची सक्त गरज भासत आहे. बुलुमगव्हाण या गावामध्ये नुकतेच शासनाच्या लाखो रुपयांच्या निधी अंतर्गत नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली होती, ज्यामध्ये संबंधित विभागाने कंत्राटदाराशी संगनमत करून एका शेतकऱ्याच्या जुन्या विहिरीला नवीन विहीर दर्शवून एका टाकीचे बांधकाम केलेले आहे. गंभीर बाब अशी की नुकतेच बांधकाम करण्यात आलेली नवीन पिण्याच्या पाण्याची टाकी सद्य परिस्थितीमध्ये बंद अवस्थेत पडलेली असून जुन्या पाण्याच्या टाकीमधून नागरिकांना पाणी पुरवठा केला जात आहे. शासनाने खर्च केलेला लाखो रुपयांचा निधी बुलुमगव्हाण गावामध्ये पाणी पुरवठा योजनेच्या नावे भ्रष्टाचाराचा बळी पडलेला आहे. गेल्या 2 दशकांपासून एकाच ठिकाणी ठिय्या मांडून बसलेल्या जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांच्या प्रतापामुळे मेळघाटातील नागरिकांपुढे पाणीबाणीची गंभीर समस्या आल्याची खमंग चर्चा मेळघाटातील नागरिक करताना दिसत आहेत.
पानी का ही खराब पानी पी रहे हम लोग, क्या है।
अच्छा, ये जो फिर टाका जो बना है इसका
वो टाका को तो खोदा ही नहीं ना.
खुद है नहीं,
हाँ, आड़ा बोर लगाए बोले ठेकेदार, वो भी लगाए नहीं.
और कुआं कौन सा है, पुराना वापर रहा है कि नया कुआं खोदा?
अभी वो नया ही समझा था.
अच्छा,
हाँ, नया ही बनाया उसको था.
टाका कितना है तुम्हारे गांव में और कुआं?
दो टाका है. कुआ एक ये पुराना कुआ है, एक वो नया बनाया जैसा है, दूसरा का किसान का कुआ था वो.
नया बना है किसका सर?
बलराम बाबजी कसदेकर का.
किसान का है।
हाँ, किराना का.
फिर किसान भी वापरता होगा ना पानी?
हाँ.
वापरता।
जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग Dharni येथील उपअभियंता गेल्या 2 दशकांपासून कार्यरत आहे. कनिष्ठ अभियंता ते शाखा अभियंता आणि शाखा अभियंता ते उपअभियंता एकाच ठिकाणी पदोन्नती घेऊन एकाच कार्यालयामध्ये तब्बल 20 वर्ष पूर्ण करून आजही त्याच ठिकाणी कार्यरत आहे. शासनाचा दरवर्षी कोट्यावधी रुपयांचा निधी पाणी पुरवठा योजना साकारण्याकरिता खर्च करण्यात आल्यानंतर सुद्धा आजच्या परिस्थितीत मेळघाटातील एकही गाव पाणी टंचाईमुक्त झाले नाही. गेल्या 20 वर्षांमध्ये जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग धारणीमध्ये शासनाचा कोट्यावधी रुपयांच्या निधीची उधळपट्टी करण्यात आलेली असावी, तरीही मात्र संबंधित विभागाकडे वरिष्ठ प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष दिसून येत आहे. एका अधिकाऱ्याची एकाच ठिकाणी तब्बल 20 वर्षांची सेवासुद्धा संशयास्पद मानली जात आहे. बऱ्याच वेळा बदली झाल्यावरही त्याच ठिकाणी बदलीला स्थगिती देऊन कार्य करण्याची इच्छा ठेवण्यामागे नेमके काय कारण असू शकते, असा महत्त्वपूर्ण प्रश्न Dharni ग्रामीण पाणी पुरवठा विभागापुढे उपस्थित झालेला आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.